Nandura येथील अशरफी अरबी मदरसा व दारुल उलूम येथे 24 सप्टेंबर रोजी पैगंबर हजरत यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धर्मगुरूंच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोती मशिदीचे खतीब व इमाम अवेस रिझवी, रझा मशिदीचे खतीब व इमाम हाफिजे, लहान मशिदीचे इमाम हाफिज साहेब मोहम्मद आबिद रजा, संघटनेचे अध्यक्ष हाजी मुजम्मिल अली खान, सचिव ॲडव्होकेट सलीमुद्दीन, अझहर अली खान, अताउल्ला खान, भाजप अल्पसंख्याक नेते जमील खान, प्राचार्य हुसेन दलवाई उर्दू हायस्कूल, आकिब खान, मोहम्मद हनीफ, सय्यद शकील, बब्बू खान, शमशीर खान, अध्यक्ष सीरत समिती उपस्थित होते. कार्यक्रमात मुलांनी निबंध व नट सादर केले. शेवटी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शील्ड देऊन गौरविण्यात आले. विशेषतः या कार्यक्रमामध्ये महिलांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन आसिफ यांनी तर आभार प्रदर्शन शमशाद परवीन यांनी मानले. Vidarbha news bureau, Nandura.